छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सेल्फी विथ सिग्नेचर अभियानास जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत सुरुवात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संकल्प करून मतदान करून लोकशाही बळकट करण्यात यावी व लोकशाही टिकवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजल्याच्या दरम्यान सिग्नेचर सेल्फी विथ सिग्नेचर अभियानास सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्यासह विविध वकील व नागरिक उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
राबविली जात आहे आणि आता सध्या अ, अ, लोकसभा निवडणुका सुरू आहेत. बीड जिल्ह्यात एकोणचाळीस बीड मतदारसंघात रविवार दिनांक सोमवार दिनांक तेरा मे रोजी निवडणूक होणार आहे आणि त्यामध्ये अधिकाधिक लोकांनी मतं नोंदवून, मतं देऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा ही सगळ्यांना विनंती आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. जे डॉ- जे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत, त्यांनी घटना अंतर्गत आपल्याला हक्क दिलेले आहेत, काही कर्तव्य दिलेले आहेत. त्यात मतदानाचा हक्क हा एक महत्त्वाचा हक्क आहे. सर्वांनी तो बजवावा.